भारताच्या वेगवेगळ्या भागात महार जातीला बहिष्कृत, अस्पृश्य, परिया, अतिशूद्र, कोणी त्यांना अंत्यज म्हणत. भारतातील काही हिंदू जातीला अस्पृश्यांच्या सावलीचा सुद्धा विटाळ होत होता. त्यांच्या मुलांना शाळेत प्रवेश नाही, देवदर्शनास बंदी असे. त्यांचे जीवन अज्ञानामुळे व निरक्षरतेमुळे मातीमोल झाले होते. सरकारी चांगल्या नोकऱ्या, प्रतिष्ठित धंदे, पोलीस खाते इथे त्यांना प्रवेश नव्हता. अस्पृश्यांनी रस्ते झाडावे, संडास साफ करावे, चपला शिवाव्या, मेलेले ढोरं ओढावे अशा प्रकारचे हलके कामं त्यांना करावी लागे. गावाबाहेर त्यांच्या झोपड्या, खायला पोटभर अन्न नाही, अंगावर फाटके कपडे असत. दारिद्र्य आणि दास्यामध्ये त्यांचे असेच जीवन होते. ह्या रूढी परंपरेचा नायनाट करण्यासाठी अनेक महानायकांनी आपापल्या तऱ्हेने प्रयत्न केले. तथागत सम्यक संबुद्धांनी सुद्धा प्रयत्न केले. अस्पृश्यांना बुद्ध धम्माची दीक्षा दिली. ज्योतिबा फुले यांनी 1848 साली शाळा काढून क्रांतिकारक घटना घडविली. भारतात ब्रिटिशांची सत्ता असल्यामुळे अस्पृश्य लोकांना सैन्यात नोकऱ्या मिळाल्या होत्या. ईस्ट इंडिया कंपनी सरकारने लष्करातील शिपायांच्या मुलामुलींसाठी दिवसाच्या शाळा आणि प्रौढांसाठी, नातलगांसाठी रात्रीच्या शाळा काढल्या होत्या. रामजी सकपाळ सुद्धा अशाच प्रकारच्या शाळेमध्ये शिकले होते. रामजी बाबांनी बाबासाहेबांच्या शिक्षणाकडे विशेष स्वतः लक्ष दिले होते. बाबासाहेबांना इंग्रजी शिकविले आणि बाबासाहेबांनी उच्च ज्ञान घेऊन संविधानातून बहुजनांना हक अधिकार मिळवून दिले व भारतातील स्त्रियांचे व शूद्रांचे दुःख दूर झाले. प्रज्ञासूर्य बोधिसत्वांना माझे त्रिवार पंचांग प्रणाम.